नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. उद्या आहे अंगारिका चतुर्थी आणि आज आपण घेणार आहोत श्री गणेशाचे एकशे आठ नावं. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालता अधिक व्हिडिओला सुरुवात करूया. ओम बालगणपते नमः. ओम भालचंद्राय नमः. ओम बुद्धिनाथाय नमः. ओम धूम्रवर्णाय नमः. ओम एकाक्षराय नमः. ओम एकदंताय नमः. ओम गजकर्णाय नमः. ओम गजाननाय नमः. ओम गजनानाय नमः. ओम गजवक्राय नमः. ओम गजवक्त्राय नमः. ओम गणाध्यक्षाय नमः. ओम गणपती नमः. ओम गौरीसुताय नमः. ओम लंबकर्णाय नमः. ओम लंबोदराय नमः. ओम महाबलाय नमः. ओम महागणपती नमः. ओम महेश्वराय नमः. ओम मंगलमूर्ते नमः. ओम मूषकवाहनाय नमः. ओम निधीश्वरं नमः. ओम प्रथमेश्वराय नमः. ओम शूर्पकर्णाय नमः. ओम शुभं नमः. ओम सिद्धिदाताय नमः. ओम सिद्धिविनायकाय नमः. ओम सुरेश्वराय नमः. ओम वक्रतुंडाय नमः. ओम अखोरथाय नमः. ओम अलंपतये नमः. ओम अमितय नमः. ओम अनंतचिद्रूपाय नमः. ओम अविनाशाय नमः. ओम अविघ्नय नमः. ओम भीमये नमः. ओम भूपते नमः. ओम भुवनापते नमः. ओम बुद्धिप्रियाय नमः. ओम बुद्धिविधाताय नमः. ओम चतुर्भुजाय नमः. ओम देवदेवाय नमः. ओम देवान्तकनकाशरक्षकारी नमः. ओम देवव्रते नमः. ओम देवेंद्राशिक नमः. ओम धार्मिकाय नमः. ओम दुर्जाय नमः. ओम द्विमते नमः. ओम एकांदरष्ट्रे नमः. ओम ईशान्यपुत्राय नमः. ओम गदाधरे नमः. ओम गणाध्यक्षिणाय नमः. ओम गुणिने नमः. ओम हरिद्रे नमः. ओम हिरंबये नमः. ओम कपिलये नमः. ओम कविशे नमः. ओम कीर्ते नमः. ओम कृपाकरे नमः. ओम कृष्णपिंगाक्षये नमः. ओम क्षेमकरी नमः. ओम क्षिप्राय नमः. ओम महामनोमये नमः. ओम मृत्युंजयाय नमः. ओम मुडाकराय नमः. ओम मुक्तिदायी नमः. ओम नाथ प्रतिष्ठा प्रतिष्ठित नमः. ओम नमस्ते तु नमः. ओम नंदनाय नमः. ओम पानिशे नमः. ओम पीतांबराय नमः. ओम प्रमोदये नमः. ओम पुरुषाय नमः. ओम रक्ते नमः. ओम रुद्रप्रिये नमः. ओम सर्वदेवात्मने नमः. ओम सर्वसिद्धांत नमः. ओम सर्वात्मने नमः. ओम शांभवी नमः. ओम शशिवर्णं नमः. ओम शुभगुणाकाननं नमः. ओम श्वेताय नमः. ओम सिद्धिप्रियाय नमः. ओम स्कंदपूर्वजय नमः.
ओम सुमुख नमः. ओम स्वरूप नमः. ओम तरुणाय नमः. ओम उदंड नमः. ओम उमापुत्राय नमः. ओम वरगणापती नमः. ओम वरप्रदय नमः. ओम वरदविनायकाय नमः. ओम वीरगणपतये नमः. ओम विद्यावरिधि नमः. ओम विघ्नहरे नमः. ओम विघ्नहर्ताय नमः. ओम विघ्नना विनाशाय नमः. ओम विघ्नराजय नमः. ओम विघ्नराजेन्द्राय नमः. ओम विघ्नविनाशाय नमः. ओम विघ्नेश्वराय नमः. ओम विकटाय नमः. ओम विनाकाय नमः. ओम विश्वमुखाय नमः. ओम यज्ञकाय नमः. ओम यशस्कर नमः. ओम यशस्विने नमः. ओम योगाधिप नमः योगाधिपाय नमः. ओम श्री गणपते नमः. अशा प्रदा प्रकारे आपण एकशे आठ श्री गणपतीची नावं घेतलेले आहेत. ते आपण उद्या अभिषेक करते वेळेस गणपतीचा केव्हाही दिवसातून आपण ही नामावली घ्यायची आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला तर ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.